भारतीय जनता पक्षाला स्वबळावर इतक्या जागा मिळतील म्हणजे या याच्यामध्ये हे त्यांच्या स्वप्नातही त्यांना वाटलं नसेल तुम्हाला असं वाटलं होतं का मला नाही मी म्हटलं ना त्यांनाही त्यांच्या स्वप्नात कधी वाटलं नसेल भाजप सोडा पण शिंदे गटाला पन्नासच्यावर जागा मिळाला हा जादूटोणा आहे की काय कदाचित त्यांनी डायनॉसोरच कापलं <laughs> असेल असं कापाकापीतून मतदान होतं असं त्यांना वाटत पण कारण अचानक पन्नासच्या वर जागा मिळाव्यात पहिली गोष्ट एक सांगतो ह्या टोणा वगैरे या विषयावरती माझा तर काही विश्वास नाही पण त्यातून एकच आहे की त्यांची मानसिकता कळते की दुसऱ्याचं वाईट व्हावं हे त्या त्यांच्या कृत्यातून कळतं मग ते रेडा कापला असेल त्यांनी तर त्या रेड्याचा जीव नाहक गेला त्याच्यामुळे काय घडतंय असा माझा अजिबात विश्वास नाही पण त्या त्यांच्या कृतीतून त्यांच्या मनातलं जे आहे ना ते लोकांसमोर येतं म्हणून त्याला काळी विद्या म्हणतात कारण त्यांच्या मनातलं मना जे काळेपण आहे ते लोकांसमोर येतं पण माझा या भाकड कथेवरती विश्वास नाही जे निकाल लागले महाराष्ट्रामध्ये राहुल गांधी म्हणतात राहुल गांधी एक महत्वाचे नेते आहेत लोकसभेतले विरोधी पक्षनेते आहेत ते अनेकदा एखाद्या विषयामध्ये चांगला अभ्यास करून बोलतात आणि पुराव्यासह बोलतात राहुल गांधींना महाराष्ट्रातल्या विधानसभेचे निकाल हे संशयास्पद वाटत आहे आणि त्याच्यावर ते देशात आणि देशाबाहेर सुद्धा महाराष्ट्राच्या निकालावर बोलतात निकाल की हे संशयास्पद निकाल आहे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे हां की महाराष्ट्र विधानसभेचे निकाल लागल्यानंतर एवढं बहुमत मिळालं पाचवी हो हो जल्लोष कुठे झाला अख्खा महाराष्ट्र आनंदाने नाहून निघायला पाहिजे होता हो तो अवागता झाला होता अजूनही लोकांना म्हणजे लोक मला अजूनही सांगतात की साहेब ग्रामीण भागातले लोक की साहेब आम्ही ठरून तुम्हाला मतदान केलं तरी आमच्या गावामध्ये एवढीच मत मिळू शकत नाही तुम्हाला आम्ही सगळ्यांनी ठरून मतदान केलं होतं पण काय करणं म्हणजे एक एक पुरावेच्या पुरावे नष्ट केले जातात मानले जात नाहीत आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या मुळामध्ये काय झाले ईव्हीएम हा जो विषय आहे है, तो हॅक होतो नाही होत हा एक भाग वेगळा झाला पण लोकशाही म्हणजे काय लोकशाहीमध्ये जर आर टी आयमध्ये मध्ये मी तुमची माहिती काढू शकतो तर मला माझी पूर्ण माहिती मिळाली पाहिजे ना होय पूर्वी जे बॅलेट पेपर होते त्याच्यात मी मतदान कोणाला केले माझं मत कुठे जात आहे हे शेवटपर्यंत मला कळत होतं म्हणजे मी ती बॅलेट पेपरवरती मी मतदान केले आपणही केलं असणार उमेदवाराचं नाव यायचं समोर निशाणी यायची आणि त्या निशाणीवर शिक्का मारल्यावरती तो फोल्ड असा व्हायचा की समजा जर का ती शाई ओली असेल आणि उमटली तर ती उमेदवाराच्या नावावरती त्याच उमेदवाराच्या नावावरती उमे ना उमटू शकेल आणि मला कळायचं की माझं मतदान मी समजा संजय राऊत तर संजय राऊतनं मतदान केलेलं आहे आता काय होतंय मी बटन दाबतो मशालीचा दिवा पेटतोय आवाज येतोय आतमध्ये रिसिट दिसते आता त्या रिसिप्टबद्दल सुद्धा लोकांचं म्हणणे की अनेकदा ती पडते नाही पडत हा भाग वेगळा पण ती रिसिप्ट खाली पडते मत माझं वेगळी आणखीन तिसऱ्या ठिकाणी रजिस्टर होते ते कुठे होते मला कळत नाही आहे दिवा पेटतोय आवाज येतोय रिसिप्ट दिसते ती पण आत मत जे मोजलं जातं ती रिसिप्टने नाही मोजली जाते जर का त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं तर ज्याला आपण सिम्बॉलिक म्हणतो अशा काही मोजक्या रिसिप्ट मोजल्या जातात पण अन्यथा त्या मोजल्या जात नाहीत व्हीव्हीपॅटवरचं जे काय आहे ते मोजलं जात नाही त्याच्यामुळे आत मत रजिस्टर कुठे झाले हे माझा कळण्याचा अधिकार तुम्ही हिरावून घेतले तुम्हाला अजूनही वाटतं की मतदान हे मतपत्रिकेवरच व्हायला पाहिजे नक्कीच व्हायला पाहिजे तुम्ही शेवटी एक आहे की का ईव्हीएम का आणलं वेळ जातो म्हणून वेळ जातो मग वेळ मतमोजणीत लागत असेल तर एक एक महिना निवडणूक प्रक्रिया चालते तो वेळ का नाही धरत त्याच्यात माझ्याकडे जर एक तारखेला मतदान झालं महाराष्ट्रात आणि दुसरीकडे बिहारमध्ये वगैरे तीस मे ला मतदान होत असेल तर मधला वेळ माझा गेलाच ना मग फरक काय पडतो तीस तारखेनंतर चार दिवस तुम्ही मतमोजणीत लावले तर काय असं मोठं आव्हान कोसळते आणि अनेक म्हणजे अगदी मला वाटतं अमेरिकेत वगैरे सुद्धा अजूनही बऱ्याच ठिकाणी बॅलेट पेपर आहे सर्व ब्रिटन ब्रिटनमध्ये पण बॅलेट पेपर आहे मग ते काय आपल्यापेक्षा मागच देश आहेत जर तुम्हाला वेळ